नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. हसत राहा, मजेत राहा. आपण इथे पाव किलो कारले घेऊया. त्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून घेऊ. धुतल्यानंतर मग आपण त्याची साल काढून घेऊया. साल काढल्यानंतर आपण इथे कट करून घेऊया. छोटी कारली असेल तर कट करायची गरज नाही आहे, मोठी असेल तर कट करायची आहे. मध्ये कट टाकल्यानंतर मग आपण त्याच्या सगळ्या बी काढून घेऊया. बी काढताना हाताला सुरी सांभाळायची, आपल्याला सुरी लागायला नाही पाहिजे हाताला. अशा प्रकारे सगळे बी काढून घ्यायचे आणि मी सर्व कारल्यांचे बी काढून घेतलेले. त्यानंतर मग मी इथे आता कारल्यांना मीठ वापरणार आहे, मीठ लावून घेणार आहे. आतमध्ये पूर्ण मीठ भरून घ्यायचे आहे, म्हणजे कारल्याचा कडूपणा पूर्ण चालला जाईल. आणि मीठ भरून घ्यायचं पूर्ण, बोटाने प्रेस करून आतमध्ये हे करायचं आहे. त्यानंतर मग मीठ भरल्यानंतर मी एका साईडला कढईमध्ये पाणी तापवायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला इथं ही कारली वाफून घ्यायची आहेत पहिले आणि आपण इथं भरलेली कारली बनवणार आहोत. त्यासाठी मग मी इथे तेलची चाळणी घेतलेली आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर मी सर्व तिथं रचून घेतलेले आहेत आणि ते झाल्यावर मग मी इथं कढईमध्ये पाणी तापलेलं आहे. पाणी तापल्यानंतर आपण त्यामध्ये ठेवूया आणि त्याची वाफ काढून घेऊया. एक 5 मिनटामध्ये कारले शिजतात. मग त्यानंतर असं चेक करून घ्यायचे कारले शिजली का नाही. त्यानंतर मग आपण वाफ काढल्यानंतर 5 मिनटं थंड करायला ठेवून देऊया. थंड ज्या होत आहे तोपर्यंत आपण इकडे मसाला बनवून घेऊया. मी इथे एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले, 3 चम्मच तीळ घेतलेली, तीळ पण भाजून घेतलेली, 2 चम्मच धना भाजून घेतलेला आहे, 1 चम्मच जिरं भाजून घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि 1 चम्मच कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. ते वाटण पूर्ण फिरून घेतलेलं आहे आणि आपण कारले वाफवताना मीठ लावलेले, त्यामुळे मसाल्यामध्ये कमी मीठ वापरायचे आहे. त्यामध्ये मी मीठ थोडं वापरून मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग मी कारल्यांमध्ये मसाला भरून घेते. तर आपण तो मसाला बाहेर निघणार पण नाही अशा प्रकारे मसाला भरल्यामुळे. आणि मध्ये जर आपण फोड टाकून मसाला भरला तर तो मसाला बाहेर निघतो, त्यामुळे मी या पद्धतीने केलेलं आहे. आणि कारल्यांचे बी इथं मी यूज केलेलं नाही आहे. कारल्यांचे बी खाल्ल्याने काही काही लोकांचे पोट पण दुखतं, कोणाला कडूपणा जास्त लागतो, त्यामुळे मी बी यूज करून घेतलेली नाही आहे. त्यानंतर मग मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल घेऊन मग त्या उरलेला मसाला तो टाकून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित मी तळून घेतलेला आहे तेलामध्ये. नंतर मग लाल तिखट घेतलेलं आहे मी 1 चम्मच, ते फक्त कलर आणि चवसाठी घेतलेलं आहे. आणि अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, वरून चवीनुसार मीठ घेतलं आहे. मीठ हे मी कारले भरताना पण टाकलेलं आहे आणि मसाल्यामध्ये पण टाकलेलं आहे, म्हणून मिठाचा वापर कमी करायचा आहे. त्यानंतर मग मी 6-7 चम्मच पाणी घेऊन ती ग्रेव्ही पूर्ण शिजवून घेतलेली आहे. ग्रेव्ही शिजवल्यानंतर मग त्यामध्ये मी सगळे कारले टाकून घेतले. कारले टाकल्यानंतर मग मी वाफ काढून घेतलेली. वाफ काढल्यानंतर जे खूप छान स्मेल आलेला आहे त्याच्यावाला.
आणि मग मी नंतर त्याच्यावर एकदम बारीक कोथिंबीर असं फिरून घेणार आहे. कोथिंबीर टाकल्यावर मग आपण परत एकदा वाफ काढून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊ. हे बघा तुम्ही, कोथिंबीर टाकल्यानंतर पण खूप छान स्मेल येतोय त्याच्यावाला. आणि माझे असेच तुम्हाला जर नवनवीन video आवडत असेल, नवनवीन रेसिपी आवडत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा मी पुढची रेसिपी कुठली बनवू. आणि माझ्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. हे बघा, कलर पण खूप छान आलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा, जे लहान मुलं खात नाही, लहान मुलं पण आवडीने खातील आणि मोठे पण लोक कारले खात नाही, तर मोठे पण लोक अशाच प्रकारे करून बघा तर आवडीने खातील. आणि आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.